हॅलो, नमस्कार. मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. रविवारी मी सुट्टी घेतली आणि आता मी जस्ट झोपून उठल्यामुळे थोडेसे डोळे माझे असे दिसत आहेत आणि व्हिडिओ तयार करायला घेतला, कारण दुपारच्या वेळी शांत असं वातावरण असतं. 2024 हे वर्ष आता एंड होत आलंय आणि 2025 सुरू होते कॅलेंडरप्रमाणे. आपलं नववर्ष गुढीपाडव्याला. तर मग कॅलेंडर जसं बदलतं तसं नवीन 2025मध्ये आपण पदार्पण करतो आहोत. ह्या वर्षामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या, मी काय मिळवलं, मी काय ठरवलं होतं, कारण त्या मागच्या मागच्या वर्षी मी शेअर केलं होतं आणि त्याच्यानंतर त्यातल्या काही गोष्टी घडल्याच नाहीत. मग ठरवलं की ह्यावेळी नाही, शेअर नाही करायचं, वर्षाच्या एंडिंगला सांगायचं की काय काय मिळवलं. आणि ह्या वर्षाचं जे काही मला हवं आहे, जे मी माझ्या लाईफकडून एक्सपेक्ट केलं आहे, तर ते मी लिहून ठेवलेलंच आहे आणि ह्या वर्षाच्या एंडिंगला मी ते तुमच्याशी शेअर करेन. सगळ्यात तर अगोदर मी 2024 स्टार्टिंगला अशी एक गोष्ट एक्सपेक्ट केली नव्हती, जी झाली त्यात पप्पा गेले. जानेवारी महिना पूर्णच असा म्हणजे आमच्यासाठी एवढा हेक्टिक होता आणि एवढा इमोशनली डॅमेज करणारा होता. ती गोष्ट आम्हाला माहीत होती की हे होणारच आणि ती झालीच. 27 ते 28 तारखेच्या दरम्यान पप्पांना जास्त झालं होतं त्रास आणि तेव्हा ते गेले. मग ती गोष्ट मी एक्सपेक्टच केली नव्हती, कारण 2-3 वर्ष ते आजारी होते म्हटल्यानंतर मग अजून चालेल, अजून राहतील असं वाटलं होतं, पण ते नाही झालं. तर हे अनएक्सपेक्टेड होतं वर्षाच्या सुरुवातीलाच आणि वर्षाची सुरुवातच अशी झाली होती. पण असं म्हणतात ना की आपण गोष्टी म्हणजे मूव्ह ऑन करत राहिलं पाहिजेत सगळ्या सगळ्या गोष्टीतून, दुःख असू देत सुख असू दे, कारण सुखही राहत नाही आणि दुःखही राहत नाही. अशा काही गोष्टी मी अचीव केल्या ज्या मी ठरवल्या होत्या त्या कोणत्या कोणत्या, तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात तर अगोदर पहिले माझ्याकडे एक मोठं आव्हान होतं ह्या वर्षामध्ये, ते म्हणजे यात्रा, जी माझ्या सासरवाडीलाच झाली, महालक्ष्मीची यात्रा जी होती ती. आणि घर रिनोव्हेट करणं, इथलं सगळं म्हणजे सामान सगळं प्रॉपर इथे घेऊन जाणं आणि एकटीसाठी ते खूप मोठं चॅलेंज होतं, तर ते व्यवस्थित पार पाडलं. मी ठरवलं होतं की यात्रा खूप छान करेन, जेवण अगदी छान राहील, कारण त्याची तयारी 7-8 महिन्यापासूनच सुरू होती आणि तेही व्यवस्थित झालं. जेवण अप्रतिम झालं होतं, यात्रा व्यवस्थित पार पडली, सगळ्यांना व्यवस्थित सगळ्या गोष्टी झाल्या, तर ती गोष्ट मनासारखी झाली. त्याच्यानंतर एक विचार केलेला होता की दरवर्षाला एक फॅमिली ट्रिप काढायची, ज्याच्यामध्ये ताईंची फॅमिली आणि आमची फॅमिली असेल. तर यात्रा झाल्यानंतर लगेच ती फॅमिली ट्रिपसुद्धा काढली, ज्याच्यामुळे कसं थोडंसं रिलॅक्स झालो आम्ही आणि छान व्यवस्थित आमचं म्हणजे बॉन्डिंग वाढतं जेव्हा आपण फॅमिली ट्रिप काढतो ना. मग तुम्ही तुमच्या नंदांसोबत काढा किंवा तुम्ही तुमच्या भावजेंसोबत काढा, तर एक छान बॉन्डिंग वाढतं. आणि कंटिन्युअसली आपण नॉर्मल घरातलं वातावरण जेव्हा असतं तेव्हा आपण स्त्रिया कामात असतो, पण फॅमिली ट्रिप जेव्हा आपण काढतो तेव्हा एकमेकींसोबत बोलायला, मस्त मेमरीज तयार करायला वेळ मिळतो. त्याच्यामुळे मग मी ठरवलं की दरवर्षी एक फॅमिली ट्रिप का होईना अशी काढणार, पण ह्यावेळी 2 फॅमिली ट्रिप आमच्या झाल्या.
एक तर आम्ही मातीची आठवण इथे गेलो होतो आणि दुसरं आम्ही इकडे मॉन्टेरिया रिसॉर्ट जे होतं तर तिकडे गेलो होतो. तर छान आमचा टाईम जो आहे तो स्पेंड झाला होता तिथे. वन डे का असं ना, पण मजा आली होती. दरवर्षीप्रमाणे माझं हे असतं की कुलदैवत दर्शन, आणि ते वर्षभरात कधीही मी जायचा प्लॅन करते की जेव्हा आम्हाला बरं वाटेल की हां आता जायला पाहिजे. पण शक्यतो दसरा आणि दिवाळीच्या मध्ये जो वेळ असतो तर त्या महिन्यामध्ये देवदर्शनाला जातेच मी. आणि हेही माझं नेहमीच असतं की देवदर्शन करणं हे नेहमी लिहून ठेवतेच मी. माझ्या विशलिस्टमध्ये खूप आधीपासून एक गोष्ट होती. मी सचिनना म्हणजे जेव्हा मी कमवती नव्हते तेव्हा मी म्हटलं मी तुम्हाला आयफोन गिफ्ट करेन ॲज अ बर्थडे गिफ्ट म्हणून. पण आयफोन असा घेतला आम्ही, पण ते बर्थडे गिफ्ट नव्हतं किंवा असं हे नव्हतं. आणि मी ठरवलं होतं की ह्यांना बड्डेच्या वेळी आयफोन गिफ्ट करेन आणि तेही मी कंप्लीट केलं, आयफोन गिफ्ट केलं. आणि मी मॅकबुक पण असंच लिहून ठेवलं होतं की मॅकबुक घेईन, म्हणजे असं काही नव्हतं की त्याचा वापर होणार आहे किंवा नाही, पण मॅकबुक सचिननी मला गिफ्ट केलं होतं. तर तीही गोष्ट कंप्लीट झाली या वर्षामध्ये. तर तेही म्हणजे आपण म्हणतो ना आपल्या जे आपल्याला हवं आहे ते लिहून ठेवणं गरजेचं असतं आणि मॅनिफेस्ट करणं गरजेचं असतं, तर त्याही गोष्टी झाल्या. ह्या वर्षात अजूनही मी एक गोष्ट मॅनिफेस्ट केली होती, ती म्हणजे की ड्रीम ब्रँडचे कपडे मला घ्यायचे, जसे की रितुकुमार असेल, विशफुल असेल आणि खूप छान छान अशा साड्या, म्हणजे माझी ते आवड आहे, प्रत्येकाचं वेगळं असू शकतं. आणि घेईन पण मला माहीत नव्हतं मी की खरंच घेणार आहे, कारण असं विचारही नव्हता की ट्रिपसुद्धा प्लॅन करेन. सोलो ट्रिपवर जायचा माझा होताही, म्हणजे जसं मी वीणा वर्ल्ड थ्रू 2022च्या दरम्यान गेले होते तसं जायचं होतं मला, पण मला माहीत नव्हतं की मी खरंच जाणार आहे की नाही. पण समहाव ते झालं पॉसिबल आणि त्याच्या निमित्ताने मी माझ्या ड्रीम ब्रँडचे जे कपडे होते, जे ट्रेडिशनल कपडे होते, एथनिक वेअर्स जे आहे, तर तेही घेतले. आणि नंतर मी जेव्हा आता एंडिंगला म्हणजे मी बघत होते की मी काय काय कंप्लीट केलं, तेव्हा मला ते कळालं की हां मी हेही घेतलेलं आहे. ज्वेलरीच्या बाबतीत पण असं झालं होतं की ती मोहनमाळ जी असते तर तशी मला घ्यायची होती आणि मेन चोकर एक असा हवा होता, पण मी विचार केला नव्हता की मी घेईन. फक्त मी म्हटलं ना तुम्हाला, आपण लिहून ठेवणं गरजेचं असतं, जे आपल्याला हवं आहे, जे आपल्या मनातलं काढून टाकायचं आहे, जे गोष्टीने आपल्याला त्रास होतोय, लिहिल्यानंतर त्या गोष्टी रिलीज होतात आणि युनिवर्समध्ये त्या जातात. तुम्हाला हे समजेल न समजेल, जर तुम्हाला खरंच ह्या गोष्टी समजून घ्यायचं असेल तर the secret he book वाचा, तुम्हाला या गोष्टीवरती विश्वास पटेल. आणि मी तसंच ज्वेलरीच्या बाबतीत पण मी पिंटरेस्टचे ॲप आहे त्याच्यावरती असंच सर्च करत राहायचे की हा ही ज्वेलरी मी कधीतरी घेईन म्हणून. ते डिझाईन जे होतं, जे आता माझ्याकडे 3 पदरी मोहनमाळ जे आहे, तर ते मी असंच सिलेक्ट करून ठेवलं की हे कधीतरी मी करेन. आणि ज्यावेळी वाटलं की हां आता हे करूया, आणि ते झालं, त्याच्यानंतर लक्षात आलं की हे मी केलं. चोकरची सुद्धा ती जे चोकर मी बनवून घेतलेला आहे तर ती डिझाईनसुद्धा मी सिलेक्ट करून ठेवली होती पिंटरेस्टवरून आणि म्हटलं होतं की ही कधीतरी मी करून घेईन आणि तेही करून घेतलं, तेही झालं.
कानातलं सुद्धा जे होतं, कानवेल जी होती ती मी समंथा जी ही ॲक्ट्रेस आहे तर तिच्या कानात पाहिली होती आणि ती कानवेल मला खूप आवडली होती. तीही स्क्रीनशॉट घेऊन ठेवली होती मी की ही कधीतरी करेन आणि तीही झाली. ह्या वर्षात माझं आरव बाबतचं एक स्वप्न होतं, ते म्हणजे की त्याला एखादी ॲक्टिव्हिटी मला शिकवायची आहे, कारण त्याच्यात फिअर जो आहे तर तो जास्त आहे कुठल्याही गोष्टींच्या बाबतीत आणि छोट्या छोट्या गोष्टींवरून तो घाबरतो आणि ते मला फिअर त्याच्यातून काढायचं होतं. पहिलं माझं होतं की त्याला स्विमिंग क्लासला घालायचं. त्याला कसं कसं समजून सगळ्या गोष्टी करून शेवटी आम्ही स्विमिंग क्लासला घातलं. आणि मेन दुसरं की त्याला ड्रॉइंगची आवड आहे, तर तीही गोष्ट आम्ही त्याला शिकू दिली की त्याला म्हटलं तुझ्या आवडीची एक गोष्ट करायची, आमच्या आवडीची एक गोष्ट करायची. त्याने त्याच्या आवडीची ड्रॉइंगची गोष्ट केली, आम्ही आमच्या आवडीची स्विमिंग. तर स्विमिंगमध्ये आता त्याला इंटरेस्ट आहे, त्याच्यामुळे ती एक ॲक्टिव्हिटी आहे. तर ह्या वर्षीसुद्धा सेम तसंच असणार आहे माझं. बघू, ते एंडिंगला तुमच्याशी शेअर तर मी नक्की करेन. जसं ज्वेलरी, जसं ड्रेसेस, ह्या बाबतीत सुद्धा सेव्हिंगच्या बाबतीत सुद्धा माझा एक मोटो होता की सेव्हिंग वाढवायची आहे आपल्याला, खर्च कमी करत करत यायचे आणि ते माझ्या हातनं होणं म्हणजे कपड्यांच्या बाबतीत माझा हात असा सुटतो, बाकी कुठल्या बाबतीत म्हणजे बाहेर खाणं फिरणं याच्या बाबतीत एवढं होणार नाही, पण कपडे म्हटले की असं होतो तो, असा देवी लक्ष्मी कशी असे हे देते तसा टाईपमध्ये होतो. मग विचार केलेला की कमी कमी केव्हा करू शकते मी खर्च, जेव्हा मी एखाद्या ठिकाणी गुंतवू शकते. जेव्हा आपल्याला असं होतं की आपण एके ठिकाणी पैसे गुंतवतो आणि महिन्याला एवढे भरायचे आहेत, तर तेव्हा आपण थोडंसं खर्चाकडे नियंत्रण कमी करतो. मग त्यामुळे मी आत्ता आता म्हणजे 2-3 महिन्यापूर्वी SIP जी आहे ती माझी वाढवली, जेणेकरून पैसे जरी आले किंवा आपण जर काम केलं, आपल्याला एक्स्ट्रा इन्कम मिळालं तर ते कुठे वाया जाऊ नये, ते गुंतवून राहावं आणि आपल्याला पुढे जी अजून गोष्ट घ्यायची आहे ज्याच्यासाठी आपल्याला आर्थिक जे आपली स्टॅबिलिटी आहे ती वाढवावी लागेल, तर त्यासाठी ती ही गोष्ट केली की गुंतवणूक जी आहे ती वाढवली. 2022ला मी जिम जॉईन केली होती, छान फायदा झाला होता. त्याच्यानंतर मध्ये राहिलं, परत एकदा जॉईन केली, परत राहिलं आणि हे प्रॉपर असं व्हायचं की हेल्थ इश्यूजमुळे. तेव्हा मी विचार केला की ह्या वर्षामध्ये मी माझ्या हेल्थकडे चांगलं लक्ष देईन आणि स्टार्टिंग स्टार्टिंग छोटे छोटेसे व्यायाम स्टार्ट केले, कारण एकदम जिम जॉईन करून आपल्याला कधी कधी त्रास होतो. मग चालणं किंवा घरातलंच व्यायाम, योगा, जे घरातलं थोडंफार एक्सरसाइज होते ती करणं, डान्स, ह्या सगळ्या गोष्टी जरा स्टार्ट केल्या. आणि नंतर फायनली मी ऑगस्ट की सप्टेंबर, ऑगस्ट की जुलै ऑगस्टच्या दरम्यान फायनली मी जिम जी आहे ती जॉईन केली आणि आता जवळजवळ 4 महिने होत आहेत मी जिमला चालले. त्याच्यामुळे हेल्थकडे चांगलं लक्ष आलं. बेली फॅट जे मला रिड्यूस करायचं होतं, जे माझं एम होतं ह्या वर्षातलं, तर तेही बऱ्यापैकी रेड्यूस झालं. आणि आता ट्रिपला आल्यापासून गेलेली नाही आहे, आता उद्यापासून परत जॉईन करायचं आहे, कारण ट्रिपमध्येच मी इकडे तिकडे 10 दिवस त्याच्यामध्येच गेले, नंतर गावी गेले, त्याच्यामुळे ते राहिलं होतं. त्यामुळे आता परत मी उद्यापासून जे आहे ते जॉईन करते. सो हेल्थकडे लक्ष दिलं, जे की मोस्ट इम्पॉर्टंट होतं हे ह्या वर्षातलं. अजून 2 अनएक्सपेक्टेड गोष्टी घडल्या, ती म्हणजे कोर्टाची पायरी चढली आणि पोलीस स्टेशनची पायरी चढली. करिअरमध्ये मला माहीत होतं की ह्या वर्षाच्या सुरुवातीलाच मी थोडंसं गोष्ट केली की मागच्या वर्षापासून मला काही गोष्टींचा त्रास हा होत होता आणि ते सुद्धा कंटिन्यू होणार हे मला माहीत होतं. कारण काही काही अशा गोष्टी असतात जेव्हा तुम्ही पुढे जात असता तेव्हा काही काही अशा गोष्टी असतात ज्या तुम्हाला मागे खेचायचा प्रयत्न करतात. कारण काही अशाही व्यक्ती असतात जे स्वतःचा फायदा मिळवण्यासाठी दुसऱ्यांचा वापर करतात. म्हणजे दुसऱ्याला बदनाम करून स्वतः कसं फायदा घेता येईल, स्वतः कसे पैसे कमवता येईल, अशाही काही प्रवृत्ती समाजात आहेत. तर त्या गोष्टींशी सुद्धा सामना झाला. सध्या ती गोष्ट आहे, कंटिन्युअस सुरूच आहे. माहीत नाही त्याचा निकाल कधी लागेल, पण एक ना एक दिवस ह्या गोष्टींचा निकाल लागेल ह्याची मला खात्री आहे. त्यामुळे काही गोष्टींच्या कॉन्टॅक्टमध्ये तरी मी आहेच आणि त्या गोष्टीमुळे मी खूप स्ट्रॉंग झाले पहिले तर, कारण जेव्हा चुकीच्या गोष्टी घडतात तेव्हा त्याच्या विरोधात आवाजसुद्धा उठवला पाहिजेत. आणि त्या गोष्टीमुळे मला कळालं की समाजात अशाही प्रवृत्ती असतात. तर ही ही गोष्ट झाली जी अनएक्सपेक्टेड होती आणि मी अशी इमॅजिन केली नव्हती. ही आणि एक गोष्ट अनएक्सपेक्टेड घडली पण चांगली घडली, ती म्हणजे बॉलिवूड ॲक्टर कार्तिक आर्यनशी अचानक झालेली भेट, तीही एअरपोर्टवरती. आणि ते खूप वेगळं होतं, मी एका ब्लॉगमध्ये शेअर केलेलं आहे. तर तेही छान झालं की म्हटलं चला, म्हणजे जो ॲक्च्युअलमध्ये एक चांगला ह्युमन बिईंग आहे त्यांच्याशी मला भेटता आलं आणि बोलतासुद्धा आलं, तर तेही खूप चांगलं वाटलं. ॲक्टरशी कुठल्या भेटणं हे काय माझ्या विशलिस्टमध्ये नव्हतं. ज्या अनएक्सपेक्टेड गोष्टी झाल्या त्याही मी तुम्हाला सांगते. जेव्हा मी पहिली विमान सफर केली होती 2022ला, ट्रिपला गेले होते वीणा वर्ल्डच्या, तर तेव्हा आणि मी मम्मीला नेहमी म्हणताना असं म्हणायचे, म्हणजे लहानपणापासून, की आम्ही मुलं बसायचो गॅलरीमध्ये आणि जेव्हा विमान असं जायचं किंवा आम्ही बाहेर गॅलरीमध्ये बसून जरा जेवण करायचो किंवा टेरेसवरती बसून जेवण करायचो आणि विमान असं जायचं, आवाज यायचा आणि ती ब्लिंक व्हायची लाईट, तेव्हा मम्मी म्हणायची आम्ही कधी बसेन काय गं विमानात, आम्हाला कधी विमानात बसायला मिळेल का? पण मी जेव्हा बसले तेव्हा तिला खूप आनंद झाला होता आणि मीही तेव्हा ठरवलं होतं की माझ्या आईला एकदा तरी विमानात मी बसवेन. पण सगळ्यात आधी मी सासऱ्यांना बसवलं, जे की मागच्या वर्षी होतं, आम्ही गोव्याला ट्रिपला गेलो होतो तेव्हा. आणि मम्मीला ह्या वर्षी मी गावावरून म्हणजे कोल्हापूरवरून मुंबईला विमानाने घेऊन आले, सलग 1.5 तास, म्हणजे तो एक्स्ट्रा तास वाढला होता अंतराळातच, तर सलग 1.5 तास ती कंटिन्युअसली विमानातून बाहेर बघत असली आणि तिला तो तिच्या आयुष्यात लक्षात राहिला तो. आणि तीही गोष्ट मी कंप्लीट केली. मी ते ठरवलं होतं की ह्या वर्षी तिला विमानामध्ये मी नक्की बसवेन आणि तीही गोष्ट कंप्लीट झाली. मला एकटी राहण्याचं जाम असं एक म्हणतात ना फोबिया आहे, म्हणजे इथे सुद्धा घरात मी एकटी राहू शकत नाही आणि भीती वाटते, का माहीत काय, एकटेपण किंवा अंधाराची फार भीती वाटते. पण मी ह्या वर्षाच्या सुरुवातीला असाही विचार केला होता की माझा इंट्रोवर्टपणा जो आहे तो कमी करेन, कारण कॉलेजला असताना बोलायची, खूप बोलायचे, चांगल्या स्पर्धामध्ये भाग घेतली होती, मैत्रिणींशी जास्त बोलणारी म्हणून मीच होते. पण कसं होतं की कंटिन्युअसली मी 8 वर्ष म्हणजे लग्न झाल्यापासून आरवला पूर्ण 8 वर्ष दिलेली होती, म्हणजे 5 वर्ष पहिले, त्याच्यानंतर मी करिअर स्टार्ट करायला सुरुवात केली. पण मी घरातून बाहेर नाही कुठं जाणं, मुंबईत कुठे जास्त फिरणं नाही, कुठे इकडे तिकडे करणं नाही, आणि त्याच्यामुळे थोडी इंट्रोवर्ट झाले होते. आणि सचिनचाही स्वभाव थोडासा तसा आहे, म्हणजे ते जास्त एवढं बोलत बिलत हे नाही, ज्या माणसाशी जास्त आपलं मिळतं जुळतं किंवा आपण कम्फर्टेबली बोलू शकतो त्यांच्यामध्ये तेही बोलतात, पण कंटिन्युअसली असं नाही. त्यामुळे तोही स्वभाव माझा झाला. म्हटलं ना, ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला, वाण नाही पण गुण लागला. तर तसं माझाही स्वभाव झाला होता. आणि मला त्याच्यानंतर म्हणजे जेव्हा मी यूट्यूब खऱ्या अर्थाने स्टार्ट केलं त्याच्यानंतर मला खूप प्रॉब्लेम्स यायला लागले. कारण भाषेमध्ये प्रॉब्लेम यायला लागला. चंदगडी कोल्हापुरी ही भाषा माझी ते मिक्सअप आहे, ते बोलताना प्रॉब्लेम यायला लागला. त्याच्यानंतर इंग्लिशचं तर 3 तेरा वाजले माझे. कारण जेव्हा आपण कंटिन्युअसली इंग्लिश बोलत राहतो, जरी तुमचं इंग्लिशमधून शिक्षण झालं नसेल आणि कंटिन्युअसली इंग्लिश बोलत राहतो, स्कूलमधून असू देत, कॉलेजमध्ये असू देत, कंपनीमध्ये असू देत, तेव्हा ते पक्कं होतं, त्या भाषेवरचं प्रभुत्व तुमचं वाढतं. पण जेव्हा ती लाईन तुम्ही सोडता ना, तर तेव्हा सगळं हवेत उडून जातं. तर माझंही तसंच झालं की भाषा मेन म्हणजे चुकत राहिली माझी. आणि ते मी ठरवलं की थोडंसं जो इंट्रोवर्टपणा आहे तो माझा कमी करेन, नवीन नवीन लोकांशी भेटेन आणि जेवढं होईल तेवढं स्ट्रॉंगली मी बोलेन. कधी कधी मी काही ब्रँड प्रमोशनसुद्धा म्हणजे फोन यायचे ना त्यांचे आणि ते इंग्लिशमध्ये बोलायचे, मी ठेवूनच द्यायचे फोन, कारण ती भीती वाटायची. पण आता नाही, आता मी कॉन्फिडेंटली बोलते. थोडंसं चुकतं माझं, पण ठीक आहे. जसं बाहेरच्या इंग्लिश लोक जे असतात ते मराठी बोलताना कसे चुकतात, हिंदी बोलताना कसे चुकतात, तसंच आपण इंग्लिश बोलताना चुकून चुकून आपण शिकणार आणि एक दिवस नक्की चांगलं इंग्लिश बोलणार. त्याच्यामुळे मी कम्फर्टेबली बोलू शकते ब्रँडशी वगैरे. हिंदी पण बोलते आणि इंग्लिश पण मध्ये पण बोलते. त्याच्यामुळे ते एक जे ठरवलं होतं की हा इंट्रोवर्टपणा कमी करेन आणि फोबिया जो आहे एकटी राहण्याचा तोही एक दिवस डिफीट करेन. तर ते हे असं झालं की सचिन, बाबा आणि आरव तिघंही गावी गेले होते आणि मी 2 दिवस एकटी थांबले घरी आणि तेही मी तुमच्याशी शेअर केलं होतं एका व्हिडिओ थ्रू. तर त्याही गोष्टी म्हणजे आता त्या गोष्टीची भीती वाटत नाही, म्हणजे एकटी राहायला लागलं किंवा अंधारात राहणं ह्या गोष्टींची नाही भीती वाटत. ते तोही फिअर जो आहे तो आता गेलेला आहे. जोपर्यंत आपण त्या भीतीवरती मात मिळवत नाही तोपर्यंत ती भीती मनातली कमी होत नाही. त्यामुळे तीही गोष्ट असं वाटायचं की जेवढे कपडे मी घेते तर एखाद्या क्लोदिंग ब्रँड जो आहे तर त्याच्यासोबत मला काम करायला मिळावं आणि असंही झालं. मला वाटतं मार्च महिन्यामध्ये मला एका क्लोदिंग ब्रँडसोबत काम करायला मिळालं आणि छान होतं, म्हणजे तोही एक्सपिरियन्स चांगला होता. आता बघू अजून काही क्लोदिंग ब्रँडसोबत करायची इच्छा आहे काम, पण बघू कधी होईल ते होईल. मला जे पेट्स असतात किंवा मांजर असू देत, कुत्रा असू देत, आवडतात बघायला, पण भीती वाटते की ते अचानक व्हायलंट होतील की काय. पण ह्या वर्षामध्ये असंही एक झालं की कस्तुरीचं आगमन झालं आमच्या लाईफमध्ये आणि ती आता दररोज येते. मी दररोज दाखवू शकत नाही, कधी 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 व्हिडिओमध्ये दिसते सुद्धा, पण दररोज ती येते, दरवाजावर हाताने वर खडे ओढते, दूध किंवा दही जे असेल ते खाते, पिते आणि जाते. तर ही पण छान गोष्ट झाली कस्तुरीच्या आगमनाचं, म्हणजे लाईफमध्ये चेंजेस मी जाणवले. आणि सगळ्यात बेस्ट गोष्ट ही की माझा नेहमी कर्मावरती विश्वास आहे आणि ह्या वर्षाच्या सुरुवातीला मी विचार केला होता की माझं कर्म नेहमी चांगलं ठेवेन आणि जे काय मला मिळेल ह्या वर्षामध्ये तर ते मी ॲक्सेप्ट करत जाईन. एखादी गोष्ट मला मिळाली नाही तर त्याबद्दल मी त्रास करून घेणार नाही, कारण मी हा विचार करेन की जे होते ते चांगल्यासाठी होते आणि हाच विचार मी कंटिन्युअसली दुसऱ्यांनाही सांगेन, म्हणजे माझ्या अभोवती सभोवतीचे लोक आहेत. आणि माझ्या बाबतीत जे आता होते किंवा पुढे होणार ते माझ्या चांगल्यासाठीच होणार आहे, हा विचार मनात दृढ ठेवेन. मग दुसरे माझ्याविषयी कितीही वाईट विचार केले किंवा कुणीही माझ्या पाय खेचायचा प्रयत्न केला, कुणीही कसेही कमेंट्स केले, कुणीही कसाही त्रास केला तर माझं काही वाईट होणार नाही. आणि हेच ह्या बाबतीत ह्या वर्षामध्ये म्हणजे कर्मावरचा विश्वास अजून वाढला, कारण मी कोणालाही त्रासात बघू शकत नाही किंवा मी कोणाला रस्त्यावरून चालताना सुद्धा जर कोणाला असं हे होत असेल तर ते नाही बघू शकत. जे म्हणजे आपण म्हणतो ना, आपण दान दिल्यानं पुण्य दान हे गुपित ठेवावं किंवा वरच्याला फक्त माहीत असेल आपण काय करतोय किंवा एखाद्याशी चांगलं वागलेलं त्याला दिसलं तरी बास झालं. तर त्या गोष्टीवरचा विश्वास वाढला आणि त्या गोष्टी जेव्हा मला रिटर्नमध्ये मिळाल्या ह्या वर्षामध्ये, जेवढं जेवढं मी गोष्टी केल्या ज्या मी कधी व्हिडिओमध्ये नाही दाखवल्या ना मी कुणाला अजूनपर्यंत सांगितलं, ज्या गोष्टी मी मनापासून केल्या त्या फक्त त्याला दिसल्यात, तर त्या गोष्टींचा रिटर्न जो आहे तो खूप चांगला मिळाला ह्या वर्षामध्ये. माणसं खूप चांगली जोडली गेली, खूप खूप चांगली माणसं मला ह्या वर्षामध्ये आयुष्यात मिळाली. आणि जे मी मॅनिफेस्ट केलं होतं की माझ्यासोबत नेहमी चांगली माणसं असतील आणि माझ्या चांगल्याचा विचार करणारे असतील, तर तेही झालं. आणि एक गोष्ट विचार केली की ह्या वर्षामध्ये कुठल्याही माझ्या बाबतीत वाईट घडणाऱ्या गोष्टी किंवा कोणी जर माझ्या बाबतीत वाईट करण्याचा प्रयत्न करत असेल त्या गोष्टीकडे लक्ष देणार नाही, कारण आपण जिथे फोकस करतो तिथे आपली एनर्जी फ्लो होते. त्यामुळे ना चुकीच्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं आणि आपल्यासाठी जे चांगलं आहे किंवा आपण काय करणार ह्या गोष्टीकडे फोकस करायचं. तर ती गोष्ट कठीण असते आपल्यासाठी, आपण काहीतरी ठरवलं तर त्याच्यावरती फोकस करणं खूप कठीण असतं. तर ती गोष्ट एक थोडंफार बॅलन्स करायला शिकले की ही गोष्ट मी विचार केला की ही गोष्ट मी ह्या वर्षामध्ये कन्फर्म अशी करणार आहे की मी अशा गोष्टी ज्या आहेत त्या बॅलन्स करायला शिकेन. तर तेही झाले या वर्षामध्ये. तर बऱ्यापैकी मी जेवढं ठरवलेलं तेवढं व्यवस्थित झालेलं आहे. हां, 4-5 गोष्टी ज्या आहेत त्या नाही झालेल्या आहेत, पण त्या गोष्टी पुढच्या वर्षात होण्यासाठी मी 100% का 200% प्रयत्न करेन. आता जेवढे करते त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त. आणि ह्या वर्षातलं एक एम तर मी तुम्हाला सांगेनच, कारण असं म्हणतात की आपली ध्येय कुणाला सांगू नये, ती कंप्लीट होत नाहीत, म्हणून मी ते शेअर नाही केलं. मी डायरेक्ट ह्या वर्षाच्या एंडिंगला दाखवेन, ते लिहिलेलंच दाखवेन तुम्हाला. माझं एक तरी आहे की House Queen टिप्सवरती महिन्यातनं 2 तरी व्हिडिओज मी टाकावेत, कारण दोन्ही चॅनलवरती मला चांगलं ॲक्टिव्ह राहायचं आहे, चांगले चांगले कॉन्टेंट द्यायचे आहेत आणि त्यासाठी मला तुमची मदत तर लागणारच आहे. तुम्हीही सजेस्ट करत गेलात तर मी जास्त तुमच्याशी इंटरॅक्ट होऊन चांगले चांगले कॉन्टेंट देऊ शकेन. आणि हेच आहे म्हणजे ह्या वर्षातलं मेन ध्येय तर आहे की करिअर चांगलं घडवायचं, अजून चांगलं, तर ते एक पहिलं आहे. बाकीच्या गोष्टी तर मी ठरवलेल्या झाल्या तर वर्षभरात तुम्हाला दिसणार आहेतच, स्टेप बाय स्टेप प्रत्येक ब्लॉगमध्ये मी शेअर करत जाईन आणि एंडिंगला पण दिसते. तर हे असं ह्या वर्षाचं जे आहे ते माझं पूर्ण ज्या गोष्टी झाल्यात माझ्या बाबतीत तर त्या मी शेअर केलं. आणि तुम्हीसुद्धा ह्या वर्षामध्ये तुमच्यासोबत काय काय घडलं किंवा तुम्ही काय मिळवलं हे रिकॉल करून पहा, म्हणजे आपल्याला कळेल की आपण कुठे अजून आहोत किंवा आपल्याला अजून काय मिळवायचं आहे, कोणत्या गोष्टी झाल्या चांगल्या वाईट ज्या काय असतील. आता व्लॉग्स आहेत त्याच्यामुळे मला त्या गोष्टी मेमरी म्हणून ठेवता तरी आल्या की समजणार की हां ह्या दिवशी हे झालं होतं, ही मेमरी होती, त्यामुळे ती साठवून ठेवता येत. पण तुम्ही जर फोटोज तुमचे बघितलात गॅलरीमध्ये तर तुम्हालाही कळेल की किती छान मोमेंट्स येऊन गेलेले आहेत. आणि जे आता ह्या वर्षाच्या एंडिंगला मी एक तुम्हाला सांगेन की तुमच्या मनात जर काही क्रचेस असतील, कोणाबद्दल काही वाईट विचार असतील किंवा कुणाबद्दल राग असेल पण तो तुम्ही बोलून दाखवू शकत नसाल, तुम्हाला स्वतःला कोणता तरी त्रास होत असेल किंवा वाईट वाटत असेल, एखाद्या दुःखद घटना असेल, काहीही जे तुम्हाला मनातून काढून टाकायचं तर एका पेपरवरती लिहा आणि तो पेपर जाळून टाका किंवा मग कुठेतरी पाण्यात फेकून टाका किंवा तो लिहून तरी काढा निदान. ते काय होतं माहिती आहे, आपले इमोशन्स जेव्हा आपण बाहेर काढतो तेव्हा मन हलकं व्हायला मदत होते. आणि इवन चांगल्या जरी असतील घटना तर त्यासुद्धा नोट करून ठेवा की हे चांगलं झालं होतं. म्हणजे जेव्हा तुम्हाला एखादी लो फील वाटत असेल तेव्हा तुम्ही ते पान उघडून बघाल आणि हां, ही गोष्ट छान, इतकी छान माझ्या आयुष्यामध्ये गोष्ट घडली होती, तर आता हे आलेले क्षण दुःखाचे तर तेही निघून जातील. मेन ह्या पूर्ण वर्षामध्ये मी खूप स्ट्रॉंग बनले. पप्पांच्या गेल्यानंतर फॅमिलीला पूर्ण कव्हरअप करणं असू देत, त्या गोष्टीतून फेस करणंसुद्धा असू दे, कारण काही गोष्टीमुळे मला त्राससुद्धा झाला होता, तर त्या लोकांना फेस करणंसुद्धा असू देत किंवा फॅमिलीसाठी अजून काही गोष्टी करता आल्या तर तेही करणं असू देत, तर अजूनही त्या गोष्टी करत राहीन मी स्ट्रॉंगली. आणि thank you so much की तुम्ही ह्या वर्षभरात सुद्धा माझा खूप छान सपोर्ट बनून राहिलात. खूप तरी स्त्रिया अशा इतक्या छान आहेत, त्या नेहमी मला मोटिवेट करतात, तर त्यांना स्पेशल thank you. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. पुढच्या वर्षात सुद्धा आपण खूप छान धमाल करू, खूप चांगले चांगले कॉन्टेंट देण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करेन. जेवढं शक्य होईल तेवढं माझ्याकडून मोटिवेट करण्याचा प्रयत्न करेन. आणि जेवढे माझे व्हिडिओज असतात तेवढे ॲज it is, म्हणजे जसे आहेत तसेच मी तुम्हाला दाखवते, तर तसेच नेहमी ठेवण्याचा प्रयत्न करेन. चला तर मग उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटते. Bye bye.